amravatiचा युवक पाकिस्तानमधील संघटनेच्या संपर्कात. NIAच्या टीमने amravatiमधून एका युवकाला घेतले ताब्यात. amravati शहरातील छायानगरमधून युवकाला रात्री उशिरा घेतले ताब्यात. NIAच्या टीमने amravati शहरात 17 ठिकाणी छापे टाकून अनेकांना ताब्यात घेतल्याची माहिती समजत आहे. amravati शहरातील एका युवकाला सुद्धा रात्री ताब्यात घेतले असून हा युवक 35 वर्षांचा आहे. राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये त्या युवकाची चौकशी NIA team करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा amravatiचा युवक पाकिस्तानमधील संघटनेच्या संपर्कात असल्याचं कळत आहे.
राष्ट्रीय तपास यंत्रणा amravati शहरात मध्यरात्री दाखल झाली आणि amravati शहरातील छायानगर परिसरातून एका युवकाला ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक वर्षापासून या युवकाचे फोन ट्रॅप सुद्धा पोलिसांकडे प्राप्त झालेले आहेत. या छायानगर असलेल्या युवकाचा पाकिस्तानच्या जैश ए मोहम्मदच्या संघटनेसोबत संपर्क असल्याचा सुद्धा या राष्ट्रीय तपास यंत्रणेला शंका आहेत आणि amravati शहरासह राष्ट्रीय यंत्रणेने तब्बल 17 राज्यामध्ये छापेमारी करण्यात आलेली आहे. यासोबतच आता तपास कामात जुळलेला आहे. राजापेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अधिकारी दाखल झालेले आहेत. रात्री मध्यरात्री छायानगर परिसरात त्यांनी एका युवकाला ताब्यात घेतलंय. त्या युवकाच्या संशय असल्याने त्याला ताब्यात घेऊन आज राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि कसून गुप्त पद्धतीने त्याची चौकशी केली जात आहे आणि प्रसार माध्यमातून सुद्धा या चौकशी बाहेर करण्यात आलेल्या आहेत. गुप्त पद्धतीने ही संपूर्ण यंत्रणा तपास करीत आहेत. आता या छायानगर परिसरातून ताब्यात घेतलेल्या युवकांकडून कोणती माहिती समोर येत आहेत आणि खळबळजनक घटना समोर येत आहेत का, जैश ए मोहम्मद संघटनेशी जे अतिरेकी आतंकवादी संघटनेसोबत त्याचा संबंध आहेत का, हे सुद्धा अनेक माहिती आता समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामॅन रोहित खळे सोबत अजय शृंगारे, पात्रा सिटी न्यूज, amravati.